या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे वर्मा लॉन्स, बंद नव्हे दर जुनेच. येवला तालुक्यातील एकमेव प्रीमियम लॉन्स व मंगल कार्यालय, जागतिक दर्जाच्या डेकोरेशनसह प्रशस्त पार्किंग, केटरची सुविधा अत्यंत कमी दरात उपलब्ध. आजच भेट द्या वर्मा लॉन्स, नाशिक संभाजीनगर महामार्ग, एरंडगाव, तालुका येवला. नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहणार आहोत आपण नाशिकच्या लासलगावमधून. बंदी असलेला नायलॉन मांजा तरुणाच्या गळ्यात अडकून गळ्याला तब्बल एकवीस टाके पडले आहेत. वेळीच उपचार मिळाल्यानं हा तरुण थोडक्यात बचावला. उच्च न्यायालयाने नायलॉन मांजावर बंदी घातलेली असताना देखील नाशिक जिल्ह्यात नायलॉन मांजाचा सर्रास वापर सुरू असल्याचं दिसून येत आहे. येवल्यापाठोपाठ आता लासलगावमध्ये देखील नायलॉन मांजामुळे दुर्घटना घडायला सुरुवात झाली असून अक्षय नाहटा हा तरुण गंभीर जखमी झाला आहे. सकाळीच त्याच्या गळ्याला खोलवर जखम झाली असून सुदैवानं वेळीच उपचार मिळाल्यानं डॉक्टरांनी एकवीस टाके टाकून त्याचा रक्तस्राव बंद केला. दरम्यान या बंदी असलेल्या नायलॉन मांजाचा सर्रास वापर सुरू असून पोलीस यंत्रणा डोळझाक करते आहे का, हा सवाल निर्माण झाला आहे. पोलिसांनी अशा नायलॉन मांजा विक्रेत्यांवर व वापरणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी लासलगाव प्रतिनिधी, लासलगाव.
नमस्कार, मी डॉक्टर योगेश चांडक, कृष्णा हॉस्पिटल लासलगाव येथे सकाळी नऊ वाजून तीस मिनिटानंतर अक्षय सुरेंद्र नाहटा, वय तीस, हा गाडीवरून प्रवास करत असताना नायलॉन मा मांजाद्वारे त्याच्या अ, गालावर दोन्ही बाजूने, ओठांच्या दोन्ही बाजूने नायलॉन मांजाच्या अ, नायलॉन मांजाच्या कारणाने पूर्ण ज गंभीर अशी दुखापत झाली. त्यामुळे त्याला दोन्ही बाजूने जवळपास वीस ते बावीस टाके आले. त्यामुळे त्यांना इमर्जन्सी ऑपरेशन थिएटरमध्ये घेऊन त्यांचा लवकरात लवकर आपण ऑप प्लॅस्टिक सर्जनद्वारे सर्जरी करून त्यांना त्या ह्याच्यातून बाहेर काढलं. मी समाजातील सर्व अ, नागरिकांना आव्हान करू इच्छितो का मकर संक्रांतीच्या सणानिमित्त आपण अ, मान पतंग उडवण्याचा आनंद जरूर घ्यावा, पण अ, पतंग अ, चा वापर करताना, पतंग खेळताना नायलॉन मांजाचा वापर करू नये, अशी मी या अ, घटनेच्याद्वारे सर्व नागरिकांना आवाहन करतो. Thank you.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा नंबर एक्केचाळीस, आंबेडकर शॉपिंग सेंटर, विंचूर रोड, शिवसृष्टीजवळ, येवला.